जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
गौराईचे थाटामाटात आगमन, महिलांच्या जल्लोषाने गावात सणाचा उत्साह दुणावला. पन्हाळा व गगनबावडा आणि शाहूवाडी तालुक्यात आज पारंपरिक पद्धतीने ज्येष्ठा गौरीचं आगमन झाले. विघ्नहर्ता गणपती बाप्पाची यथासांग प्रतिष्ठापना झाल्यानंतर गणेशोत्सवातील हा दुसरा मोठा सोहळा मानला जातो. सकाळपासून पावसाची रिपरिप असतानाही महिलांच्या उत्साहाला उधाण आले होते. सकाळी महिलांनी, लहान मुलींनी, माहेरवाशिणींनी शेतातून गौराईच्या ढाळ्या आणून ठेवल्या होत्या. दुपारनंतर गौराईला घरात आणण्यासाठी साज शृंगार केलेल्या सुवासिनींसह तरुणी आणि मुली मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. गौराईच्या ढाळ्यांना नदीपात्रात स्नान घालून हळदी कुंकवाचे पूजन करून मंगल कलशात विराजमान करण्यात आले. महिलांनी "ये ग गौराई ये" गजरात पारंपरिक गीते गात फेर धरला, झिम्मा फुगड्याचा आनंद लुटला आणि उत्साहित गौराईला घरला आणले. सायंकाळी गावच्या वेशीवरून वाद्यपथकाच्या गजरात गौराईचे आगमन झाले. पारंपरिक पद्धतीने लिंबलोणं करून औक्षणाने गौराईचं स्वागत करण्यात आले. घराघरात रांगोळी, तोरणे आणि दिव्यांनी सजावट झाली होती. मंगलाष्टके गात महिलांनी भक्तिभावाने गौराईचे पूजन केले. गौराईच्या स्वागतासाठी खास नैवेद्याची तयारी करण्यात आली होती. यामध्ये मिक्स पालेभाजी, भाकरी, पाटवडीचा समावेश असून पारंपरिक पद्धतीने तो नैवेद्य गौराईला दाखवला. विशेष म्हणजे हा नैवेद्य शेजाऱ्यांना वाटून शिदोरीची परंपरा आजही कायम ठेवली गेली. या परंपरेतून एकोप्याचा संदेश दिला जात असल्याचे यावेळी जाणवले. गणेशोत्सव आणि गौराई आगमन ही सणाची पर्वणी महिलांच्या भावविश्वासाशी निगडीत असल्याने महिलांचा जल्लोष सर्वत्र पाहायला मिळाला. सनई चौघड्याच्या निनादात मंगलाष्टके म्हटली गेली, तर लहान मुलांनी पारंपरिक खेळामध्ये सहभाग घेतला. गौराईच्या आगमनामुळे गावात सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल सुरू झाली आहे. काही ठिकाणी भजन कीर्तन तर काही ठिकाणी महिला मंडळाच्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम रंगत आहेत. पुढील 2 दिवस गौराई पूजन, नैवेद्य आणि विविध कार्यक्रमाची मेजवानी आज साजरी होणार आहे. सणाची ही पर्वणी एकोप्याचा संदेश देत, संस्कृती जपत, आनंदाचे उधळण करत पारंपरिक पद्धतीने आजही साजरी होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.